नमस्ते, आज मी शिमला मिरची, भरलेली शिमला मिरची करते. ह्या मिरच्या मी अशा कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, हे छोट्या छोट्या मिरच्या, आतल्या बिया सगळ्या काढून घेतल्यात आणि त्याच्याबरोबर ही कांदा कापून घेतला. एका कांद्याचे दोन भाग केले आणि दोन पाती कांद्याच्या घेऊन त्या अशा जुळून घेतल्यात. आता आपण मसाला तयार करू. इथे मी कढई तापत ठेवली. तेल तापतंय, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा बटर टाकूया. आता एक मोठा कांदा कापून घेतलाय तो टाकूया. दोन छोट्या मिरच्या, ओल्या मिरच्या कापून घेतल्या त्या टाकूया. आलं लसणाची पेस्ट, एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. कांदा नेहमीपेक्षा थोडा लालसर करायचा, म्हणजे पूर्ण त्याचा वास निघून गेला पाहिजे. थोडा हिंग टाकते. मसाला टाकताना नेहमी गॅस बारीक करायचा, नाही तर मसाले जळून जातात. हळद छोटा चमचा, लाल तिखट, थोडासा पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, ओलं खोबरं घेतलंय मी, धना पावडर, जिरा पावडर. आणि मला बडीशेप रोजची जेवणामध्ये लागते म्हणून मी बडीशेप पण टाकत असते. सगळ्या माझ्या पदार्थात बडीशेप असते. क्वचित असं एखादा पदार्थ असेल की त्याच्यात बडीशेप नसेल. हे चांगलं परतून घ्यायचं, त्याच्यातच लगेच कोथिंबीर घालायची. तर गॅस मोठा करायचा जरा. मस्त वास सुटलाय, बटर आहे ना. आता हे मोठे चार चमचे बेसन घेतलेलं आहे.
आमचूर पावडर एक चमचा. आमचूर पावडर नसली तर चाट मसाला वापरला तरी चालेल. तर गॅस बारीक करायचा आणि चांगलं परतत परतत परतून घ्यायचं. तर ह्याच्यावर एक दोन मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे बेसन आहे ते चांगलं शिजेल. आता बेसन पण चांगलं शिजलंय. आता हा या मो एक मोठा बटाटा उकडून साली काढून किसून घेतलाय, तो पण आपण ह्याच्यामध्ये घालूया. चांगलं एक जीव करूया. गॅस बंद करते मी. आता हे सारण पण आपलं थंड झालंय. आता असं दाबून दाबून घ्यायचं. हे सगळं असे भरून घ्यायचे शिमला मिरची. कांद्याचं पण तसंच भरून घ्यायचं.
हम्म.
आता हे सगळं आपल्या शिमला मिरची आणि कांदा सगळं भरून झालेलं आहे. घट्ट असं दाबून दाबून भरायचं. इथे मी तवा तापत ठेवलाय, त्याच्यात तूप टाकते. तुम्ही तेल बटर कशामध्येही करू शकता. पहिला हा मिरचीचा भाग आहे तो खाली ठेवायचा. हा कांदा, गॅस बारीकच ठेवायचा सगळ्या लावूपर्यंत. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस बारीक करूनच ठेवायचा हा, सगळं मंदच गॅसवरती सगळं आपल्याला हे करायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवायचं नाही. आलटी पलटी करून असं सात ते सहा मिनिटापर्यंत आलटी पलटी सारखं करत राहायचं, म्हणजे ते शिजलेलं जाणार सगळं. हे आपला शिमला मिरची आणि कांदा भरीत केलेला आहे, भरलेलं केलेलं आहे. आता गॅस बंद करते. ही मी पाच सात मिनटं उलट पालट करून चांगलं घेतलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
हम्म.
शिमला मिरची आणि कांदा, शिमला मिरची भरलेली, कांदा मिरची कांदा भरलेला. रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.